नमस्कार, APB live मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने शुक्रवारी आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार. आमदार शहाजीबापू पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा चबुतरा बांधकामास दिला 2 कोटीचा निधी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांनी सांगोला शहरात लोकवर्गणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बनविला असून त्यासाठी चबुतरा उभारणीचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा चबुतरा बांधकामासाठी जयंती उत्सव मंडळाने आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मागणीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रस्ताव पाठवून नगर विकास विभागाकडून तब्बल 2 कोटी निधी यासाठी मंजूर करून घेतला. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या शुभहस्ते व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चबुतरा बांधकामाचे भूमिपूजन करण्यात येऊन चबुतरा बांधकाम सुरू करण्यात आले होते. सध्या या चबुतऱ्याचे काम व सुशोभीकरण पूर्णत्वास येत आहे. या कामासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भरघोस असा 2 कोटी रुपये निधी दिल्याबद्दल सांगोला येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता भीमनगर येथील दीक्षाभूमी कट्टा येथे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जयंती उत्सव मंडळ व सत्कार समितीच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनवर, युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणीताई माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवा सेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक ऐवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश यावलकर, युवा सेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छायाताई मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शिवसेना ओबीसी सेलच्या शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना SC sale शहर प्रमुख कीर्तिपाल बनसोडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.